नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये गारपीट, काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येत आहे. आजसुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी वादळी वाऱ्यासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी बारीक थेंब, ढगाळ वातावरण दिसून येईल. वाऱ्याचा वेग कमी जास्त दिसून येईल. आजसुद्धा महाराष्ट्राच्या अनेक भागात आपणाला वादळी वाऱ्यासहित हलके थेंब, मध्यम पाऊस, गारपीट दिसून येईल. त्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्याचा काही भाग तसेच वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपणाला गारपीट, हलका पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड जिल्ह्याच्या काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्याच्या काही भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, वादळी वारे दिसून येईल. स्थानिक वातावरण बनलं तरी काही ठिकाणी हलके थेंब दिसून येण्याची सुद्धा शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण दिसून येईल. स्थानिक वातावरण बनलं तर काही ठिकाणी हलके थेंबसुद्धा दिसून येण्याची शक्यता. तसेच सांगली जिल्ह्यातील जत, कवठे महांकाळ, कुची या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील. स्थानिक वातावरण बनलं तरी हलके थेंब दिसून येण्याची दाट शक्यता. अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज या भागात दिसून येत नाही. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये या भागात आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची शक्यता दिसून येत आहे. तो अंदाजसुद्धा आपण देऊच. त्यासाठी दररोजचा हवामान अंदाज पाहत राहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हवामान अंदाज पाहून शेतकऱ्यांना आपल्या शेतीचे योग्य ते नियोजन करता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.